Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण एक आनंदाची बातमी पाहणार आहोत आणि ती अशी आहे की राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीसची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर एकूण किती जागा आहेत, तसंच अर्ज कधी भरायला सुरुवात होणार आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला M P S C group सीची टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि M P S C group C test series विकत घ्या. आयोगाच्या पॅटर्ननुसार ही टेस्ट आहे आणि एकूण पंधरा टेस्ट तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहेत. सर्व टेस्ट ऑलरेडी अपलोड झालेले आहेत. आता या ठिकाणी पहा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागातील खालील संवर्गातील एकूण तीनशे पंच्याऐंशी पदांच्या, म्हणजे एकूण किती पदांची जाहिरात आहे तर तीनशे पंच्याऐंशी पदांच्या भरतीकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीस रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील एकूण सदतीस जिल्हा केंद्रांवर घेण्यात येईल. म्हणजे परीक्षा कधी होणार आहे तर अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे. आता त्याच्या खाली पहा, सामान्य प्रशासन विभागामध्ये म्हणजे राज्यसेवेच्या एकूण एकशे सत्तावीसच जागा आहेत. महसूल व वन विभागाच्या म्हणजे महाराष्ट्र वनसेवा एकूण एकशे चव्वेचाळीस जागा आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या म्हणजे महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा एकशे चव्वे एकशे चौदा जागा आहेत. अशा एकूण तीनशे पंच्याऐंशी जागांची ही जाहिरात आहे, गट अ आणि गट बच्या मिळून. आता त्याच्या खाली पहा, पण हे गट ब राजपत्रित असतं बरं का. आता राजपत्रित म्हणजे काय तर जे शासकीय अधिकारी राज्यपालांचे प्रतिनिधीमधून काम करतात त्यांना आपण राजपत्रित अधिकारी असं म्हणतो. आता अर्ज करायला कधी सुरुवात होणार आहे तर ती होणार आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजल्यापासून ते सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत. भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा दिनांक आहे एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत आणि चलनाद्वारे शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये. आता हे झालं महत्त्वाचे दिनांक वगैरे. त्याच्या पुढे पहा, पात्रता काय दिली ती आपण पाहूयात. तर भारतीय नागरिकत्व असावं हे तर आहेच. वयोमर्यादा सुरुवातीला पहा, तर जे वय मोजलं जाणार आहे ते एक जुलै दोन हजार पंचवीसचं मोजलं जाणार आहे. त्यामुळं आता बऱ्याच विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल की या ठिकाणी पहा, म्हणजे इतर सर्व संवर्गासाठी म्हणजे अराखीव किंवा ओपनसाठी कमी जास्तीत जास्त अडतीस आणि कमीत कमी अठरा ऑब्लिक एकोणीस दिले, म्हणजे काही पदांना कमीत कमी अठरा, काहींना कमीत कमी एकोणीस आणि जास्तीत जास्त अडतीस. त्याच्यानंतर मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक व अनाथ यांच्यासाठी जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षे. प्रावीण्यप्राप्त खेळाडूला मग ते ओपन असतील किंवा मागासवर्गीय किंवा आर्थिक दुर्बल घटक किंवा अनाथ सर्वांना त्रेचाळीस वर्षे. त्याच्यानंतर माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजदृष्ट अधिकारी त्रेचाळीस वर्षे आणि दिव्यांग उमेद उमेदवार पंचेचाळीस वर्षे. वन क्षेत्रपाल गट ब साठी एकवीस वर्षे, कमीत कमी एकवीस वर्षे हा, आणि जास्तीत जास्त ओपनला इथं एकवीसच दिले त्यांनी. त्याच्यानंतर मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस, इथं काहीतरी त्यांची मिस्टेक झाली, इथं अडतीस पाहिजे होतं. मागासवर्गीय किंवा आर्थिक दुर्बल घटकांसाठी त्रेचाळीस, त्याच्यानंतर प्रावीण्यप्राप्त खेळाडू त्रेचाळीस त्रेचाळीस, बाकी माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजदृष्ट अधिकारी त्रेचाळीस त्रेचाळीस आणि दिव्यांग उमेदवारांसाठी वन क्षेत्रपाल गट ब ह्या जागा नाही आहेत. आता त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता काय ते पाहूयात आपण. तर सहाय्यक प्रादेशिक परिवहन गट अ हे जे पद आहे याच्यासाठी यांत्रिकी किंवा स्वयंचलित ऑटोमोबाईल अभियांत्रिकीमध्ये किमान चार वर्षाची पदवी असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला गियर्स, हलकी मोटर वाहने आणि परिवहन वाहने, अवजड मालवाहू वाहने व अवजड प्रवासी वाहने यासह मोटारसायकल चालवण्यासाठी प्राधिकृत करणाऱ्या सक्षम प्राधिकरणाने दिलेले वाहन चालवण्याचे वैध लायसन असणं आवश्यक आहे, म्हणजे लायसन पाहिजे बरं का. त्याच्यानंतर मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला अवजड मालवाहू वाहने किंवा यथास्थिती अवजड प्रवासी वाहने अथवा अवजड मालवाहू वाहने व अवजड प्रवासी वाहने ही दोन्ही वाहने चालवण्याचे वैध लायसन धारण करत नसेल तर परिवीक्षा कालावधी पूर्ण होण्यापूर्वी असे वाहन चालवण्याचे लायसन प्राप्त करणे अनिवार्य, अन्यथा सेवा समाप्त करण्यात येईल. म्हणजे मुख्य परीक्षेच्या वेळेला नसलं तरी चालतं, नंतर त्यांनी ते परीक्षा कालावधी दोन वर्षाचा असतो तोपर्यंत दिलं तरी चालेल. कोणतीही कोणताही खंड न पडता वाहन चालवण्याच्या लायसनचे वेळोवेळी नूतनीकरण करणे आवश्यक राहील. त्याच्यानंतर महाराष्ट्र वनसेवेचं पहा, त्याच्यामध्ये वन क्षेत्रपाल गट ब संवर्गाकरता काय पात्रता दिली त्यांनी. पहिली असं आहे, की वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र शास्त्र, उद्यानविद्याशास्त्र, कृषी शास्त्र, कृषी अभियांत्रिकी, रसायन अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, संगणक अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, यंत्र अभियांत्रिकी, संगणक ॲप्लिकेशन, संगणक विज्ञान, पर्यावरणीय विज्ञान, पशुवैद्यकीय विज्ञान यापैकी कोणत्याही विषयातील संवैधानिक विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी, म्हणजे बी एस सी झालेलं पाहिजे आणि बी एस सीला आत्ता जेवढे विषय सांगितले ना त्यापैकी कोणता तरी एक विषय असणं आवश्यक आहे. नंबर दोन, विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक, म्हणजे वरील जे म्हणजे बी एस सी नसेल, इतर तुमचं बी ए जरी झालेलं असेल तरी गणित विषय घेऊन तो बी ए असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक उमेदवारांनी विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. म्हणजे गणित चालेल परंतु बारावीपर्यंत मात्र सायन्समध्ये शिक्षण झालेलं असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर शासन पात्र शासनपत्र महसूल वन विभाग क्रमांक एफ एस टी अठरा फेब्रुवारी दोन हजार सोळानुसार इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी तसेच संगणक विज्ञान व तंत्रज्ञान अभियांत्रिकी तसेच अशी अर्हता धारण करणारे उमेदवार वन क्षेत्रपाल पदासाठी अर्ज करण्यास पात्र राहतील. पाचवी पात्रता आहे पहा, आठ सप्टेंबर दोन हजार एकवीसचा जी आर आहे, त्यानुसार अन्वये प्राप्त अभिप्रायानुसार खालील विद्याशाखेतील पदवीधर उमेदवार पदवीमध्ये गणित विषय घेऊन उत्तीर्ण झाले असल्यास व उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा विज्ञान शाखेत असल्यास, उच्च माध्यमिक म्हणजे बारावीला सायन्स पाहिजे बरं का, वनक्षेत्रपाल संवर्ग पदासाठी पात्र असतील. त्याच्यामध्ये बी ई किंवा B Tech automobile engineering, B E किंवा बी टेक पॉवर, बी ई किंवा बी टेक प्रोडक्शन, बी ई किंवा B Tech metaller metallurgy and material, B E किंवा B Tech textile, B E information technology, B E instrumentation, B S C biotechnology, B pharmacy, B Tech आणि फूड सायन्स यांनासुद्धा ते. पुढे पहा, सहावी आहे वनशास्त्र पदवी प्रवर्गाकरिता आरक्षित असलेल्या वनक्षेत्रपाल पदांकरिता वनशास्त्र पदवीधारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पद परिच्छेद क्रमांक सात पाच दोन ऑब्लिक एकमधील क्रमांक एक ते पाचमध्ये नमूद अर्हताधारकामधून भरण्यात येईल. आता महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा यांची पात्रता काय दिली त्यांनी ते पहा.
तर ती आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकीमधील पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने त्या पदवीशी समतुल्य असल्याचे घोषित केलेली तत्सम अर्हता. त्याच्यानंतर शासन निर्णय पहा दोन हजार तेराचा ऑक्टोंबर सॉरी आठ अठरा ऑक्टोंबर दोन हजार सोळाचा नुसार खालील शैक्षणिक अर्हता स्थापत्य अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रमाशी समतुल्य आहेत. त्यामध्ये बी ई किंवा B Tech Civil and Water Management, B E किंवा B Tech Civil and Environmental, B E किंवा B Tech Structural, B E किंवा B Tech Construction Engineering and Technology. त्याच्यानंतर मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतरचं आहे पहा, आणि इतर जे पदं आहेत ना त्या पदांसाठी कोणती पदवी असली तरी तुम्ही अर्ज करू शकता. ज्यासाठी विशेष पात्रता आवश्यक होती त्याचीच माहिती दिलेली आहे. इतर सर्व पदांना कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे सामान्य प्रशासन विभागाचे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. सामान्य प्रशासन विभागाचे एक मिनिट सुरुवातीला वर घेऊन हे पहा, या ठिकाणी सामान्य प्रशासन विभागाचे हे जे एकशे सत्तावीस पदं आहेत ना, सामान्य प्रशासन विभाग राज्यसेवाचे एकशे सत्तावीस पदं, यासाठी फक्त कोणतीही पदवी असली तरी चालेल. ठीक आहे, आता त्याच्या पुढची माहिती पाहूयात आपण. आता परीक्षेचे टप्पे कसे आहेत तर राज्यसेवा परीक्षा म्हणजे या या तिघांची पूर्वपरीक्षा एकच असणार आहे, जिला चारशे गुण असतील. आणि मुख्य परीक्षेमध्ये राज्यसेवेची मुख्य परीक्षा सतराशे पन्नास गुणांची आणि मुलाखतीचे दोनशे पंच्याहत्तर गुण. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा चारशे गुणांची आणि मुलाखतीचे पन्नास गुण. महाराष्ट्र वनसेवा परीक्षा मुख्य परीक्षेचे गुण चारशे आणि म मुलाखतीचे गुण पन्नास. आता इथं संयुक्त पूर्व परीक्षा दोघांचंही चारशे गुणांची होणार आहे. दोन पेपर असतात ते दोनशे दोनशे मार्कांचे, ते तर सर्वांना माहितीच आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मी. आणि परीक्षेची फी पहा तर ओपनसाठी पाचशे चव्वेचाळीस आहे, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ आणि दिव्यांगासाठी तीनशे चव्वेचाळीस रुपये आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.